नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रातील सरकारने एक मोठा निर्णय घेतला आणि या निर्णयाअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांची गेल्या काही महिन्यापासूनची मागणी ही मान्य करण्यात आली. केंद्रातील सरकारने जानेवारी महिन्यामध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. दरम्यान आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाल्यानंतर याबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. अशातच आता महागाई भत्त्यासंदर्भात एक मोठी माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ता हा झिरो केला जाणार आहे. दरम्यान आज आपण याबाबतची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सध्याचा सातवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सोळापासून लागू आहे. आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला तर प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग हा लागू होत असतो. यानुसार नवीन वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम नवा वेतन आयोग केंद्र कर्मचाऱ्यांना लागू होईल आणि त्यानंतर मग राज्य कर्मचाऱ्यांना राज्य सरकारकडून नवा वेतन आयोग हा लागू.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.